रामकृष्ण हरी. आणि आज आहे आषाढी एकादशी आणि आपल्या भंडारींना आज तिसरा दिवस आहे. तर आम्ही चाललो राख सावडायला. त्यांचे आलेले आहेत लांबचे ते भाचे वगैरे. तर जसं आपण नेहमी विधीप्रमाणे करतो सगळ्या गोष्टी, माणूस गेल्याच्या नंतर तसंच विधीप्रमाणे आपण सगळं करणार आहोत. तर आता आलेले आहेत बाहेर आणि आता आम्ही निघालो आहे तिकडं. हस्ती वगैरे 12-13 दिवस ठेवून नंतर आपण त्यांचं 10वं 12वं 13वं सगळं करणार आहोत. काय चाललंय वैशाली? पापड तळे ना. तर आज जेवण पण आहे. आत्ताच आले मी म्हणजे राख वगैरे सावडून. आणि वैशूचं झालं इकडं काम. झालं का स्वयंपाक?
हो, झालं झालं, स्वयंपाक झाला सगळं. पापड तळत होते, पापड पण तळले.
हां हां. एकादस कोणीच धरली नाही ना आजी लोकांनी?
नाही, आज नाही एकादशी.
नाही धरली ना. आजचं जेवण आहे त्यांना.
हो.
फराळीचं काय बनवले?
भगर बनवली आणि आमटी.
भगर बनवले का? छान आहे. मोकळी भगर बनवली, आमटी केली का? बरं ठीक आहे. आज काय स्वयंपाक नाही. काय इकडं काय केलं होतं?
ही बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी केली आहे का? हां. पूजा वगैरे छान केलेली आहे. आज एकादशी आहे. हार वगैरे घातलाय. हार दादा घेऊन आला होता. भेटायला आले होते दीदी दादा. जाणार आहे दीदी, जाणार आहे हॉस्टेलला वाटतं आता. म्हटले आजी लोकांना भेटून जाते मी. काय चाललंय कलावती आजी?
काय नाही, स्वयंपाक झाला, चालले मग आता.
हां, वरी चालली?
हो.
बरी आहे का तू?
हो, बरे आहे.
बरी आहे?
हो.
भंडारी दादांची काय आठवण वगैरे येते का?
काय आठवण येते, काय करा आता.
हा,
आता गेले.
काय करायचं आता? आपल्या हाताने जेवढं होतं तेवढं आपण केलं.
तेवढं केलं आपण. आता काय.
पण पटकन कावळ्यानी घास शिवला.
हो, शेवटी पावळ्या आपण.
हा, शिवला ते.
हो. उपाशी गेलं नाही ना ते.
हा ना,
हा, नाही ते नाही शिवला.
म्हणजे
आपण खाऊन पिऊन गेला बिचारा.
म्हणून घास शिवला पटकन.
हां, पटकन शिवला.
बरं बरं, जावा वरती येते मी.
हो हो.
काय म्हणताय वत्सलाजी?
बसले.
बसला? हां. काय आज जरा बरे दिसताय, काल लयच दिसत होत्या. हा,
काल वाटत होतं उदास, पण आता काय उदास राहून आहे का काय? आता ते उलट सुखी आहे तिकडं गेलंय ते, आपण इकडं मस्त.
काय करावं सांगा बरं.
काय करायचं सांगा बरं आता. आता तुम्हाला पण वाईट लागन, मला वाईट लागून पण जमतंय का? आपणच तिथं जायचं कधी नाही कधीतरी, असं होणार.
हा ना,
म्हणून साठी आपलं मस्त राहायचं इथं. आता त्याची काळजी करून फायदा नाही.
ओ कुमार मॅडम, झालं का वरचं काम वगैरे?
झालं, काम आवरलं सगळं.
काम आवरलं. काय म्हणताय, काय म्हणताय, बरं आहे का?
मग खाली आली. बरं आहे, व्यवस्थित.
वरी उदास वाटत असेल ना?
उदास वाटतं आपल्याला ध्यान होतं, पण आता काय विलाज नाही, परमेश्वराच्या हातात.
काय आता करावं?
नाही.
मग वाईट वाटतं.
मस्त वाटत. सुखाने गेलं ते चांगलं झालं, आनंदात. त्याला बी देवाने जागा दिली, आनंद झाला आपल्याला.
हा ना, पण वरती लय कस तरी वाटायला. मी तर बाबा मला येऊच वाटेना
हा,
किती दिवस झाले तुम्ही यायला,
वरती. हा
ते नाही ना, करमत नाही.
तर लय वाईट वाटतं.
हा ना, तेच
बकत बाकस जागा जागा.
बकास वाटतं ना.
हा, सवय लागली ना आपल्याला, त्याच्यामुळं.
आजोबा गेल्यावर बी तसंच झालं. ते वरी आले की आवाज द्यावा वाटतंय, भंडारी काय चाललं?
भंडारी दादा, भंडारी दादा, काय करता काय नाही, तुम्ही विचारायचं, आम्ही विचारायचं, त्याच्यामुळं माणसाला ध्यान होतं.
काय तर.
हा.
चला आता काय, आता वत्सल मावशीने म्हणल्या.
ध्यान होतं पण ह्या आजोबा आता तिकडे हे त्या
तेवढं नशिबात असतं सेकंड अक्षर तेवढं चांगलं ते त्या टायमाला जातं. आपण मग म्हणतो आता जाईन मग जाईन, पण तसं नाही जात. त्याला वेळच पाहिजे, काळच पाहिजे, तेव्हाच ते जातं.
खरे बाबा.
हां,
पण तुम्ही लईच वेगळंच, तुम्ही वेगळंच तुम्हाला वाटतं मॅडम.
हा,
तुमचा चेहरा
अहो माणूस
नशिबातच तेवढं असतं
बघितलं ना, माहिती आहे, पण माझ्या बी डोळ्याला पाणी येतं तसंच.
आहे मावशी, वत्सला मावशी. 3-4 वर्ष मी सांभाळले, विचार करा ना. हा
माझ्या बी डोळ्याला पाणी येतं, पण तुम्ही लईच वेगळं करताय. पण काय करायचं मग मॅडम,
नाही, आता आपल्या हातात काय आहे
तर आपल्या हातात नाही म्हणून तर मस्त त्याला वार पण मिळाला. शुक्रवार होता, देवीचा वार. मस्त छान मरण पण आलं आहे का काय, कुणाला काय म्हणलं नाही, सगळ्यात सारखं हात पसरायचं, द्या द्या,
मग. आणि जाताना बी बरे आहो का म्हणले तर बरे आहो.
बरं आहे.
वरची दुधी दुधी तुटली तर खाता देव काय करीन,
हा,
नाही काय करीन.
करमत नाही, पण लय उदास वाटाले, लय उदास वाटाले.
उदास वाटतं वर गेले.
हाय ना म्हणून आजी वरी ना.
वर काय हरवल्यासारखंच झालंय. मी तर खालीच पळून येते, दोन घास खाली पळून.
हा ना,
असं वाटतं इथून ओरडेल तर कधी कधी असं बोलेल ना पाणी.
हा ते हा.
काय म्हणते भंडारी ताटाना, भंडारी ताटाना जेवण द्यायला.
तिला म्हटलं ते ताटण ग्लास ठेवू छान घासून ते आपल्यामध्ये ठेवा, आता काय वेगळं नको ठेवू.
हम्म. नाही पण आठवण येते ना ग.
मग आता मग आपल्या आश्रमामध्ये राहायला केले दिवस
आठवण येते ना.
मग मग
सांभाळले आपण तुम्ही त्याला, आठवण येणारच की मग.
वरी यायची इच्छाच होत नाही अगं.
नाही नाही आली माझी बाई वर.
आजोबा गेल्यावर पण 10-12 दिवस मी वरती आलेच नाही.
आता तो एकदमच आजोबा तरी होता तर भंडारी होता तर काय वाटत नव्हतं. आता भंडारी गेलं तर एकदम उदासच झालं बा.
काय वाटत नाही. लयच उदास झाले, लयच उदास, लयच उदास.
शांत झालं सगळं, आवाजच नाही, वास नाही ना, काही नाही, काहीच नाही.
असं नाही, आवाज नाही. काय म्हणते आकाबाई? हा, बसला. मंदाईचं काय चाललंय? उन्हात ते खाली हातरलं नाही, काय घेतलं नाही, मातीवर बसलेस घाण. तिथं चिमण्यांना चारा टाकलाय मंदाई, तू तिथं बसू नको. फळ्याचं चांगली रचून असं लाईन लावली अक्का, मस्त लावले. हा, करमतंय का वरती? कसं वाटतंय?
नाही करणार.
हा, करमत नाही ना? भनान वाटतंय ना? काय करायचं आता? होय, हा, काय करणार आपण?
वाटायला वाईट वाटतं.
हा. हा.
आपल्याकडून कर्तव्य हा एवढं केलं, काय करायचं आता?
काय करायचं आता? काय तर चला वरी जाऊन जरा भेटून येते. हा, बस.
ती गंमत काय केली बघा ना, ती वर बसली आणि तो तिथं वाट बघतोय, ती काय खाली उतरण.
काय के कोण डुग्या होय?
हा, ती काय वर बसली बघा कपाटावर, राणी वर बसली.
हा, बघा ना, बघा आता चुलीतला आर सगळा काढला का? झाडांना पाणी घालावं लागणार आहे अजून थोडंसं. जरा 2-3 दिवसात बघितलं नाही मी झाडांकडं. नाही नाही, आता नाही, आता दिवस मावळायला. छकुलीकडे जाऊन येते जरा, वारं सुटले. वरी यायचं म्हणलं की एवढं वाईट वाटतं ना की सगळी लोक असं कॅमेरा केलं की दिसायची मला. इकडं आजोबा, इकडं आत्ता म्हणू शकले असते मी, भंडारी काय चाले म्हणले की पहिला हात वरी केला असता. बरे आहे मी. त्यांना आपल्याकडे घेऊन आल्यावर 4 वर्षापूर्वी पॅरालिसिस होता, त्यांना अजिबात बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बेड रिडन होते ते. पण काही दिवसांनी इथं आल्यावर चालायला लागले आणि त्याच्यानंतर जे ते वीक झाले गेल्या वर्षीपासून, त्यांची तब्येतीत काही सुधारच झाला नाही. किती काय केलं तरी किती वाईट वाटते माहिती का ह्या जाग्याकडे बघितल्यावर. होय का लावते आजी?
हो, लय वाईट वाटतं.
हां, ही तर का बरी आहे तू अम्मा? ताप आहे का तुला? ताप आलाय?
जन्मची खालून
गुडघे दुखालेत. हां हां, पाय पाय खाली सोडू नको. हां हां, वरी घे, वरी घे पाय, पाय वरी घे, वरी करून बस. हां, लांब करून बस पाय. खाली पाय सोडायचे नसतात, खाली पाय सोडलं ना दुखतात. वरती घे. हां, पड इकडं आडवी. हां, बरी आहे ना आता अम्मा?
हा, बरं.
छकुले बरी आहे का तू?
बरे.
हां, आणि तर ताई बरे आहे तुम्ही?
होय बाई.
आई नुसतं गावामध्ये संडास करते, रातभर झोपू देत नाही मला, काही नाही.
कोण?
सुशीलाबाई नुसतं परेशान करते रातभर आम्हाला.
सुशीला मावशी, काय होतंय तुला? हा,
इथं जाती तिथून उठते, तिथं जाती तिथून उठते, इथं येते.
मंगल मावशी काय करतेय? पुस्तक वाचतेस? होय, तुला सांगितलं ना पुस्तक वाचायचं नाही म्हणून. आता जरा महिना 2 महिने नंतर वाच म्हणले मी, पुस्तक ठेव. आता ऑपरेशन झालंय आपलं डोळ्याचं, नाही वाचायचं, नाही नजर एकाग्र करायची लावायची.
एकसारखी नजर नाही करायची आपल्याला. आता आपल्या दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झालंय, बघू आता चष्मा लावायचा. झोपले आम्हाला पण बरं नाही, काय सांगायचं आता. काय म्हणते मंगल मावशी, कसं वाटते वरती?
काय
करमते का?
करम.
करमते? अगं मला तर किती वाईट वाटते, भंडारी गेले.
कालपासून गेले तेव्हापासून आल्याच नाही आईवर.
हा
आम्हाला करमत नाही.
मंगल मावशीला करमते म्हण.
मॅम भंडारी ध्यान येतं,
हा
करम आता काय करून घ्यायसारखं करत नाही.
करमून घ्यायचं, जे आहे ते आहे, जे आहे ते खरं तिनं बोलली.
ध्यान येतं आपल्याला.
आणि सुशीला मावशीच्या असं जवळ बसा. हा, तिला एकटीला सोडू नका, ते उठून घरात इकडं.
हा, आम्ही गडकी लगेच तिकडं जाती, इकडं जाती, उठून गडकी गडकी.
हा नाही नाही, जाऊ नाही द्यायचं, पडल मग डोकं.
मग आम्ही बघून राहिला आहे,
नाही नाही, डोक्यावर पडल फिडल.
मी जर घरी इथं असलं ना मी जाऊ देत नाही तिला खाली.
आम्ही लक्ष देते आम्ही
आ
मी इथं राहील तर जाऊ देत नाही खाली.
मॅम.
नाही जाऊ द्यायचं, नाही जाऊ द्यायचं, धरून बस.
नाही, आम्ही लक्ष देते आहे.
हा उदास वाटते वरती तर, लय उदास वाटते वरती.
कसं तर वाटू लागलं,
कस तर वाटायला लागले.
काय करायचं?
काय करायचं, आजोबांचा हा खॉट, तिकडं भंडारी.
हा, आजोबाचा भंडारी
होय चकुले,
ध्यान येत, ध्यान येत आहे दोघांचं.
ध्यान येतं ना?
भंडारीकडे झोपायचं.
रात्री लय आठवण येत असेल ना?
हा, रात्री झोपताना लय आठवण येतो.
हा ना.
हा
आठवण येते.
चला, त्यांचं चांगलं झालं म्हणायचं, सोनं झालं. हा, सुशला मावशीची काळजी घ्या सगळेजण.
हा हा
हा, मी बाहेर जाते हो इकडं तिकडं, काळजी घेत जावा तिची.
हा, तुम्हाला काम राहते, काम असतं तर बाहेर जाते.
हा हा, चला येऊ का मी, परत येते अजून वरती. हा.
हा.